फक्त मराठी, फक्त मराठी.
इतकी रात्र होईपर्यंत कुठे होतास? नाही.
भक्ती करणं म्हणजे परमेश्वराचं स्मरण करणं. परमेश्वर भक्ती मागची भावना पाहतो.
बाळ्या, अरे आमची स्नानाची वेळ झाली. स्नानाची तयारी झाली आहे की नाही?
हो Swami, होतच आली. आपला नवा सेवेकरी रघु आहे ना, तो सगळी तयारी करतोय.
अरे गाढवा रघ्या, काय केलंस हे तू? येताना सांडवलंस ना दूध, गेलास ना सत्यानाश. अरे स्वामींच्या स्नानासाठी होतं ते दूध. अरे स्वामींच्या स्नानाची वेळ झालीये. स्वामींना ताटकळत ठेवलं आणि ते रागावले तर काय आफत ओढवेल आपल्यावर माहितीये तुला? दोन दिवस झाले सगळं शिकवतोय मी तुला. स्वामींच्या स्नानाची तयारी कशी करायची, पूजेसाठी काय लागतं, झालंच तर नैवेद्य कसा बनवायचा, पण त्यातली एक गोष्ट तुझ्या डोक्यात शिरत नाही. शिकणं कमी आणि चुकाच तुझ्या जास्त.
मुरली, ए रघु, क्या हो रहा है उधर? इधर आओ. अरे क्या हो रहा था?
Swami, आपल्या स्नानाची व्यवस्था कशी करावी हे दोन दिवस झाले मी ह्याला समजून सांगतोय, पण ह्याला समजतच नाही.
वाह, बहुत खूब. तू याचा गुरु काय? भक्ती कशी करावी हे तू याला शिकवतोयस? अरे तुझ्यासारखे अतिविद्वान लोक भक्तीची परिमाण स्वतःच ठरवतात आणि आपण करतो तोच योग्य भक्ती मार्ग असं ठरवून इतरांवरही आपली मतं लादतात. अरे पण तुम्हाला हे कळत नाही. अरे जेवढ्या व्यक्ती असतात ना तेवढ्याच प्रकृती असतात. प्रत्येक व्यक्तीची भक्तीची श्रद्धेची रीत निरनिराळी असते. रघु, अरे तू तुझ्या पद्धतीने भक्ती कर. हम्म, कुणाच्याही साच्यात स्वतःला बसवू नकोस. काय रे मुरली, का आगपाखड करत होतास त्याच्यावर?
Swami, तुमच्या स्नानासाठी आणलेलं दूध सांडलंय ह्याने.
Swami मला माफ करा, मी मुद्दाहून नाही केलं Swami, चुकून झाला माझ्या हातून.
अरे का अशा भौतिक गोष्टीत स्वतःला गुंतवून घेता रे? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आम्हाला दुधानी स्नान घालता ते काय असतं? अरे तुम्ही आम्हाला दुधानी नाही न्हाऊ घालत, त्या दुधाबरोबर तुमचा जो भक्तिरस असतो ना त्यांनी आम्हाला सचैल स्नान घडवता.
तो भक्तिरस महत्वाचा. दूध सांडलं सांडून दे, तो भक्तिरस सांडता कामा नये. काय आलं का लक्षात?
Swami, ध्यानातच नाही आलं माझ्या, चुकलं माझं.
अरे सगळेच चुका करतात. तो आमचा भक्त हरी, तो सुद्धा हीच चूक करून राहिलाय. आपली मत त्या गोप्यावर लादतोय. आमचा गोप्या, त्याच्या भक्तीची रीतच न्यारी. <laughs>
गोप्या, काय रे तू इकडे तिकडे का पाहतोयस? कोणाला शोधतोयस तू?
अरे आजूबाजूला कोणी उपाशी गरीब दिसतायत का ते पाहतोय.
गरीब उपाशी, पण ते कशासाठी?
हे माझ्या हातात काय आहे?
इथं तुझ्या हातात शिदोरी आहे.
याच शिदोरीतली भाजी भाकरी मला त्यांना खायला द्यायची आहे.
अरे पण इथं तुझ्यासाठी आहे. शाळेत जाताना तुझ्या आईने तुझ्यासाठी दिलेली आहे.
हो बरोबर आहे तुझं. अरे मी घरी गेल्यावर मला आई देईलच खायला, शिवाय Swami आजोबा शाबासकी सुद्धा देतील.
शाबासकी, पण ती कशासाठी?
अरे हे माझं अन्न मी दुसऱ्याला खायला दिलं म्हणून. आई मला नेहमी सांगते की गोरगरिबांना खायला दिलं म्हणजे त्यांची सेवा, त्यांची सेवा म्हणजे देवाची सेवा, देवाची सेवा म्हणजे स्वामींची सेवा. आणि हे सगळं आपण करतो म्हणजे स्वामींची सेवाच करतो ना. हे सर्व करायला फार आनंद होतो. चल दादा, हे घ्या.
ए मी पण माझी शिदोरी देतो यांना. हे पण बाबा ओरडले तर?
नाही बाबा ओरडतील, पण Swami आजोबा खूप खुश होतील.
मालती, ऐकलेस का तुझ्या चिरंजीवाचे प्रताप?
अहो असं काय केलंय त्यांनी?
काय केलंय? अगं शेजारचे नारायण शास्त्री सांगत होते, म्हणे तुमचा मुलगा नको त्या नादाला लागलेला आहे. काय म्हणे तर समाजकार्य करतो, स्वतःची शिजोरी तिकडे जाऊन गोरगरिबांमध्ये वाटून येतो. हल्ली अजून काय तर घरातल्या महागड्या वस्तूही त्यांच्यामध्ये देऊन येतो. मला त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे, तुमच्या मुलाला नीट समज द्या म्हणून. आहे कुठे हा? ए गोप्या, काय रे गुरुकुलातून तर केव्हाच निघालायस तू?
हा हा हो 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 बाबा.
अहो मी काय म्हणते, आत्ताच तर आलाय तो गुरुकुलातून. आल्या आल्या कसले धारेवर धरताय त्याला? पोरवय बसला असेल मित्रांबरोबर कुठेतरी, जाऊ द्या ना.
अगं तसं असतं तरी ठीक होतं. त्याचे प्रताप ऐकायचे तुला? हा मित्रांसोबत खेळत नव्हता.
समाजकार्य करत होता म्हणे. रोज शाळेतून येताना हे असले काहीतरी उद्योग करत असतो. तू याच्यासाठी जी शिदोरी देतेस ना, ती रोज गावभर भिकाऱ्यांना नाही तर गरिबांना किंवा मुक्या जनावरांना वाटत फिरतो. आता काय म्हणशील ह्याला? अगं याचा बाप भटजी आहे, कुणी कुबेर नाही. त्याची श्रीमंती काही उतू चाललेली नाही. लोकांची धर्मकार्य करून त्यांच्या घरातनं शिधा जो मिळतो, दक्षिणा मिळते, त्याच्यावर आपला गुजराणा चालतो. आणि हा दिवटा बाप जे कमावून आणतो ते दोन्ही हाताने उधळत चाललाय. का रे, का करतो असं सांग ना?
बाबा, हे सर्व करायला मला खूप आवडतं. हे सर्व करून मी स्वामींची सेवाच तर करतो ना.
अरे मूर्खा, ही काय स्वामींची सेवा झाली? अरे स्वामींची सेवा कशी करतात, त्यांची भक्ती कशी करावी हे इतके दिवस मी शिकवलं ना तुला, पण ते काही तुला करायला नको. आणि स्वामींची भक्ती करायची इतकीच जर इच्छा असेल ना तर माझ्यासारखा भटजी हो, पौरोहित्य कर, शास्त्र शिकून घे, श्लोक मंत्र वेद शिकून घे, रोज पहाटे उठून माझ्याबरोबर स्वामींची पूजा कर, माझ्याबरोबर रोज यजमानांकडे येऊन धर्मकार्य करत जा. आणि आता उद्यापासून हे सगळे धंदे बंद, कळलं?
पण का बाबा, मी यात काय चुकीचं करतोय?
चुप! मला उलट उत्तर देतोस? मी जे सांगेन तेच करायचंस.
नाही बाबा, हे सर्व करायला नाही जमत मला. श्लोक पाठ होत नाहीत, मंत्र लक्षात राहत नाहीत. मी असं करू? मी फक्त देवाचं नाव घेऊ?
पळवाटा शोधू नकोस. अरे त्याने काय होणार आहे धोंडे? आणि काय रे, इतका कसा रे तू बिंडोक? काय तर म्हणे श्लोक पाठ होत नाहीत, मंत्र लक्षात राहत नाहीत. अरे भिकाऱ्यांना अन्न द्यायचं बरं लक्षात राहतं तुझ्या. मी सांगितलेलं कसं लक्षात राहत नाही तेच पाहतो आता. इतके दिवस प्रेमाने तुला समजावून सांगत होतो ते यापुढे तसंच चालत राहील असं समजू नकोस. नीट समज द्या त्याला.
आई,
नको रडू, मी आहे ना.
अरे काय चाललंय हे? हं? सगळीकडे हेच चित्र. प्रत्येक जण स्वतःला सर्वज्ञ समजतोय.
भक्ती म्हणजे काय हे आपल्यालाच समजतं, पण एवढ्यावर नाही थांबत, तर भक्ती म्हणजे काय हे ठरवण्याचा आणि ते दुसऱ्याला सांगण्याचा मक्ताही ही लोक स्वतःकडे घेतात.
काय झालं Swami? कुणाबद्दल बोलताय आपण?
अरे आमचा तो भक्त आहे ना हरिश्चंद्र, त्याच्याबद्दल. अरे किती हा दुराग्रह, आपल्या भक्ती मार्गाबद्दल तो इतका दुराग्रही आहे की आपली ही मतं तो आपल्या पोटच्या मुलावरही लादायला पाहतोय आणि त्यापायी त्याच्याशी कठोरपणे वागतोय. अरे तो गोप्या किती लहान, तो आपल्या बुद्धीने आपल्याला पटेल तशी आमची भक्ती करू पाहतोय. आणि खरं सांगू का, त्याच्या भक्तीमध्ये एक लोभच निरागसता आहे. पण नाही, हरीला वाटतंय की आपण सांगू त्याच प्रकारे त्यांनी भक्ती केली पाहिजे आणि त्यासाठी तो त्याच्यावर आपली मतं लादतोय, त्याच्यावर निर्बंध घालतोय. अरे त्याला कळत नाही, आई बापांनी आपली मतं मुलांवर लादायची नसतात, त्यांनी संस्कार होत नसतात, उलट मुलांमध्ये विकार बळावतात.
म्हणजे Swami, हरी आणि गोप्या दोघे आपापल्या परीने तुमची भक्ती करतायत, पण दोघांचे मार्ग भिन्न आहेत. पण Swami, भक्ती करण्याचा आदर्श मार्ग नक्की कुठला?
बाळ्या, अरे भक्ती ही भक्ती असते, ती कुठच्या एका विशिष्ट पद्धतीत बांधली जाऊ शकत नाही. प्रत्येकाची भक्ती करण्याची रीत आपापली निरनिराळी असू शकते. भक्ती हे जर ध्येय असेल तर त्या ध्येयाला महत्व हवं, त्या ध्येयाकडे घेऊन जाणाऱ्या मार्गाला नव्हे.
हम्म पण माणूस तसं करत नाही. आपला मार्ग तोच खरा मार्ग असं मानून आपलं म्हणणं दुसऱ्यावर लादतो. पण Swami, त्याच्या मनात असा अट्टाहास का निर्माण होतो?
<laughs> अरे भक्तीच्या प्रांतातले आपणच काय ते ढुड्डाचार्य असं वाटतं त्यांना. काही नाही रे, आपलं वर्चस्व सिद्ध करू पाहतात ते.
हा म्हण आता मी म्हणतो तसा.
पण बाबा,
गोप्या रडू नकोस, तुझ्या रडण्याचा माझ्यावर काही एक परिणाम होणार नाही बरं. जे काय बोलायचंय ते नीट तोंड उघडून बोल.
बाबा काय चुकलं तरी काय माझं? आईच म्हणते गरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे म्हणून, मी तेच केलं.
अरे तिला काय कळतंय त्यातलं?
तिचं ऐकून तू जे काही करतोस ना, ती वरवरची उथळ पूजा आहे, त्यात काही तथ्य नाही.
बाबा, मग देवाची सेवा कशी करायची?
हेच तर सांगतोय मी तुला. अरे देवाची पूजा करणं, त्याची भक्ती करणं इतकं साधं सोपं नसतं. अरे तसंच जर असतं ना तर रोज देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी सगळ्या श्रीमंतांनी जेवणावळी घातल्या असत्या, तेवढ्यावरच भागलं असतं. देवाची सेवा करणं म्हणजे एक व्रत आहे आणि कोणतंही व्रत हे शास्त्रशुद्ध पद्धतीनेच करावं लागतं. अरे तरच त्याची फळं आपणास प्राप्त होतात. अरे भक्ती म्हणजे स्तोत्रांची पारायण, भक्ती म्हणजे श्लोक पठण, भक्ती म्हणजे मंत्र शिकून घेणं, त्यासाठी वेदाभ्यासी हवा हो. भक्ती म्हणजे देवाची पूजा. अरे पूजा करतानाचे काही नियम आहेत, ते शिकून घ्यायला हवेत, पाळायला हवेत. आणि हे सगळं आता मी तुला शिकवणार आहे.
अहो लहान आहे तो अजून, त्याच्या बुद्धीला नाही कळणार, नाही झेपणार हे सगळं.
लहान कसला, याच्या वयाचा असताना मला ही वेद, मंत्र, श्लोक सगळं पठण होतं. याला ओ की ठो येत नाही, ते काही चालायचं नाही. मी आज गावात सावंतांकडे सत्यनारायणाची पूजा सांगायला जातोय, तुला यायचंय माझ्या बरोबर, तयार राहा. नीट समजावून ठेवा त्याला.
आई, मला नाही करायचंय का हे सगळं? आम्ही मित्र मित्र मिळून करतो ना स्वामींची भक्ती, तेच करू दे ना मला.
हो, नक्की काय करता तुम्ही सगळे?
अगं, शाळेबाहेर दगड गोळा करून आम्ही स्वामींचं मंदिर बनवलंय. त्यात स्वामींची मूर्ती सुद्धा आहे मातीची.
हो,
आई, आम्हीच आमच्या हाताने बनवली आहे ती.
हम्म,
आणि ना तिथे जवळ आम्ही दोन मडकी ठेवली आहेत.
मडकी?
हो अगं, आम्ही ती रोज पाण्याने भरून ठेवतो, त्यामुळे गावातल्या वाटसरूंना पिण्यासाठी पाणी मिळतं.
वा, छान, खूप छान कल्पना आहे की ही.
आई, हीच माझी भक्ती आहे ग.
कळतंय रे, तुझ्या मनातलं सगळं कळतंय बघ मला. आणि तू जे करतोयस ना तेही खूप चांगलं आहे. पण बाबा मोठे आहेत, वडील आहेत तुझे, ते ते म्हणतील त्याप्रमाणे शिकायला हवंच ना. हे बघ, मार्ग कुठला का असेना, पण भक्ती करणं महत्वाचं आहे ना, हो ना?
हो आई, तू सांगशील त्याचप्रमाणे करेन मी.
शहाणा आहे ग माझा गोपी खूप.
मालती, अगदी योग्य बोललीस. मार्ग कुठलाही असू देत, भक्ती करणं हे महत्वाचं. पण होतं काय, काही जणांना आपण ज्या मार्गाने भक्ती करतो तोच भक्ती मार्ग श्रेष्ठ असं वाटतं आणि त्याच मार्गाने इतरांनीही भक्ती करावी अशी सक्ती ते इतरांवर करतात. हे चूक आहे. तुझा नवरा ही चूक करतोय. येईल, एक वेळ अशी येईल ज्या क्षणी त्याला आपली चूक उमगेल.
आता मी सांगतो तसंच कर. अरे दानधर्म वगैरे करून आपली पोटं आपण कशी भरणार? आपण पूजा अर्चा करणारी, पौरोहित्य करणारी माणसं, आपल्याला या गोष्टी नाही परवडणार. तू आता या आपल्या कामात लक्ष दे, म्हणजे आयुष्यात तुला कधीच पैशाची चणचण भासणार नाही.
बाबा, माझं मन नाही रमत या गोष्टीत. मला नामस्मरण करायला आवडतं.
अरे ही सगळी भिकेची लक्षणं आहेत. आता आपण चाललोय त्या सावंतकडे सत्यनारायणाची पूजा सांगायला. मी काय करतो ते नीट लक्ष देऊन बघ. पुढे जाऊन तुला हेच सगळं करायचंय, कळलं? नीट लक्ष देऊन बघ सगळं आता तिकडे. चल. नमस्कार.
नमस्कार. अहो हरिभाऊ, किती वेळ केला तुम्ही यायला? अहो पूजेची सर्व तयारी झाली, फक्त आंब्याची डाळी आणायची बाकी आहे.
माफ करा, मला यायला जरा उशीरच झाला. हा माझा मुलगा गोप्या.
नमस्ते.
अहो हा आणेल ना आंब्याचा डाळा. गोप्या जा ना, पटकन जाऊन एक आंब्याचा डाळा तोडून आण जा, जा लवकर.
आणतो.
हुशार आहे हो तुमचा मुलगा.
Swami आजोबा, मुक्या प्राण्याची सेवा करावी असंच म्हणतात ना तुम्ही? मी तेच करतोय. Swami आजोबा, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. मी खरी भक्ती करतोय ना Swami आजोबा?